पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची फिट इंडियाची संकल्पना साकार होण्यासाठी पुण्यात पहिला खासदार क्रीडा महोत्सव येत्या नोव्हेंबरमध्ये आयोजित केला जाणार आहे. त्यामुळे दीपोत्सवानंतर पुणेकरांना खेलोत्सव अनुभवता येणार आहे, अशी माहिती केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक मंत्री पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्ताने डेक्कन जिमखाना येथे झालेल्या पत्रकार परिषदेवेळी खासदार क्रीडा महोत्सवाचे प्रमुख समन्वयक व छत्रपती पुरस्कार विजेते मनोज एरंडे, ऑलिम्पिक खेळाडू व अर्जुन पुरस्कार विजेते मनोज पिंगळे, भारतीय हॉकी संघाच्या माजी कर्णधार व अर्जुन पुरस्कार विजेत्या रेखा भिडे, अर्जुन पुरस्कार विजेते कबड्डीपटू शांताराम जाधव, अर्जुन पुरस्कार विजेते विलास कथुरे, माजी क्रिकेटपटू केदार जाधव, कुस्तीगीर संघाचे संदीप भोंडवे, हिंदकेसरी योगेश दोडके आदी उपस्थित होते. संयोजन समितीमध्ये नेमबाज व खेलरत्न पुरस्कार विजेत्या अंजली भागवत, अर्जुन पुरस्कार विजेत्या कबड्डीपटू सुरेखा द्रविड, बुद्धिबळ ग्रँडमास्टर अभिजित कुंटे यांच्यासह पुण्यातील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा समावेश आहे. मुरलीधर मोहोळ म्हणाले, देशात क्रीडा संस्कृती रुजवण्यासाठी फिट इंडिया अंतर्गत खासदार क्रीडा महोत्सवाचे आयोजन होत आहे. या महोत्सवात खेळाडूंसोबतच ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग अशा सर्वांना आपले कौशल्य दाखवण्याची संधी मिळणार आहे. भारतीय खेळांसह आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळल्या जाणाऱ्या सर्व खेळांच्या स्पर्धा होतील. 33 प्रकारच्या क्रीडा स्पर्धांमध्ये हजारो खेळाडू सहभागी होणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी बुद्धिबळ व कॅरम, दिव्यांगांसाठी बास्केटबॉल व पोहण्याची स्पर्धा घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
म्हणून माननीय प्रधानमंत्र्यांनी हा विचार केला की या देशामध्ये आता प्रत्येक लोकसभेमध्ये त्या त्या ठिकाणच्या लोकसभा सदस्यांनी आज सांसद खेल महोत्सव हा आयोजित केला पाहिजे. खरं तर जसं मनोज एरंडे सरांनी सांगितलं की आम्ही तसं खूप आधीपासून या सगळ्या कार्यक्रमाची तयारी करतच होतो, पण हे सगळे मंडळी या निमित्तानं आम्ही एकत्र सगळे बसलो, जोडले गेलो आणि या पुण्यामध्ये खरं तर इतकं मोठा वाव आहे या सगळ्या खेळांना. सगळ्या प्रकारचे खेळ ऑलिम्पिकमध्ये खेळले जाणारे सगळ्या प्रकारचे खेळ पुण्यामध्ये खेळले जातात आणि एक खूप मोठं कर्तृत्व, मला असं वाटतं की कर्तृत्ववान खेळाडू किंवा एक प्रतिभावंत खेळाडू या शहरामध्ये आज वेगवेगळ्या ठिकाणी सराव करतायत आणि या प्रयत्नशील आहे की या देशाचं नाव, राज्याचं नाव, पुण्याचं नाव मोठं करण्यासाठी आणि म्हणून त्यांना एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ उपलब्ध व्हावं म्हणून आज माननीय मोदीजींनी जी काही कल्पना मांडली आहे की आज फिट इंडियाच्या माध्यमातून आमचा देश हा अत्यंत बलवान झाला पाहिजे, सशक्त झाला पाहिजे आणि त्यासाठी खेळाची जोड दिली आणि म्हणून खेलो इंडियासारख्या सुद्धा उपक्रमाला खूप मोठ्या प्रमाणात चालना आज देशात मिळायला लागली. आणि म्हणून याच धर्तीवरती आज आम्ही पुण्याच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये पुणे खासदार महोत्सव म्हणजेच सांसद खेल महोत्सवाचं आयोजन आम्ही नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये करतो, कारण आता पावसाचे दिवस आहेत. आज खरं तर राष्ट्रीय क्रीडा दिन आहे, मेजर ध्यानचंदजी यांचा आज स्मृतिदिन आहे आणि त्यामुळे देशभरामध्ये आज क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो, तर त्याचंच औचित्य साधत आज या स्पर्धेची घोषणा करावी हे त्याच्या मागचं प्रयोजन होतं. आणि म्हणून जसं मगाशी सांगितलं गेलं की एकूण 33 प्रकार या आमच्या स्पर्धेचे असणारे 33 क्रीडा प्रकारामध्ये ही स्पर्धा पुण्यामध्ये घेतली जाणार आहे. त्याच्यामध्ये पुण्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये, म्हणजे अगदी खडकीपासून इकडं कॅन्टोन्मेंट, पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड असेल, तिकडे पर्वतीपासून अगदी इकडे याच्यापर्यंत बालेवाडीपर्यंत असेल, अशा ह्या सगळ्याच भागामध्ये 33 क्रीडा स्पर्धाचं आयोजन आम्ही साधारणतः नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात करत आहोत.